वाव,
वॉव!
आवाज किती मस्त येतो ना. हम्म. हम्म, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
तर गणपती बाप्पाचं सगळीकडे आगमन झालेलं आहे. लवकरच आता गौराई सुद्धा येणार आहेत घरी. आणि म्हटलं लाडक्या गणपती बाप्पाचे आपण तुम्हाला मोदक दाखवले, तर आज आपण गौराई स्पेशल एक रेसिपी शूट करायला पाहिजे. आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत तुषार देशमुख सर. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
आणि तुमच्या रेसिपी खूप भारी असतात, म्हणजे एकदम इझी पण असतात आणि खूप छान अशा ट्रेंडिंग असतात, काहीतरी वेगळ्या असतात, त्याला थोडा वेस्टर्न टच सुद्धा असतो. अशा रेसिपी मी नेहमी तुमच्याकडे बघितलेल्या आहेत. आज आपण काय बनवणार आहोत आमच्या प्रेक्षकांना तुम्हीच सांगा.
अ, खरं तर गणपती बाप्पासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. पण गौराई जेव्हा घरी येते, तेव्हा माहोल खूप वेगळा असतो.
हम्म.
आणि खरं बघायला गेलं तर दर प्रांतामध्ये वेगवेगळ्या पदार्थाचे नैवेद्य बनवले जातात. कुठेतरी असं असतं, की आपण कांदा लसणाचा वापर करत नाही गणपतीच्या दिवसांमध्ये.
हम्म.
पण गौराईसाठी कांदा लसणाचा वापर केला जातो.
हम्म.
पण आमच्याकडे केला तरी बऱ्याच ठिकाणी गोड्या ज्या गौरी असतात त्यांच्यासाठी तो केला जात नाही. त्यामुळे आजचा जो पदार्थ आहे तो खरं तर अगदी सोपा आहे. शेवगा पाला शेंग भाजी. अगदी सोपा पदार्थ आहे. कारण आपण नेहमीच शेवग्याची भाजी खातो किंवा शेवग्याच्या पालांची भाजी खातो. पण आज हे कॉम्बिनेशन करून मी खरं तर गौराईसाठी हा पदार्थ बनवायचा ठरवलेला आहे आणि मला खात्री आहे की आपले प्रेक्षक नक्कीच ही भाजी गौराईला नैवेद्य म्हणून अर्पण करतील.
हम्म. क्या बात आहे. आणि ती केलीच पाहिजे. सो आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात आणि छान गप्पा मारत मारत रेसिपी बनवूया.
हो. येस.
म्हणजे ती गोडवा जसं तुम्ही म्हणालात तसा तो त्या भाजीत उतरेल.
अगदीच खरं आहे.
<laughs> ठीक आहे.
सो सोपं आहे. अ, मी नेहमीच म्हणतो की जेव्हा-जेव्हा पूर्वतयारी झालेली असते ना, तेव्हा कोणताही पदार्थ खूप कठीण बनतच नाही. तो अगदी सोपा असतो. त्याप्रमाणे पूर्वतयारी झालेली आहे.
ओके, काय काय लागणार आहे आपण सांग.
आणि हो, सुरुवातीला आपण काय केलंय, हा शेवग्याचा पाला जो आहे तो स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे.
हम्म.
सो तो आपल्याला कापायचा आहे, पण नंतर.
पण एक एक पान घेतलंय मे बी त्यात तुम्ही.
हो, एक-एक पान घेतलेलं आहे. अगदी कवळी असतात ना, तेव्हा त्याची देठ घेतली तरी चालतात.
हम्म.
पण बाकीची पानं जी आपण आहेत, ती स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहेत.
हम्म.
ती धुवून घेतलेली आहे.
ओके.
इथे आहेत शेवग्याच्या ह्या अ, मस्तपैकी शेंगा. आणि शेंगा पण जेव्हा आपण काढतो तेव्हा त्या तुम्हाला माहिती आहेत सोलायच्या असतात. त्याप्रमाणे ते सोलून घेतलेले आहेत. दोन शेंग शेंगा होत्या आणि आठ ते दहा मस्तपैकी असे आपण कट करून घेतले. ते मी खरं तर एका बाउलमध्ये घेतो. आणि आता आपल्याला ना ह्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. सो आपण ते मॅरिनेशन पहिले करूया आणि मग पुढची प्रोसिजर करूया.
हम्म. हम्म. हम्म.
सो ह्याच्यासाठी लागणार आहे तेल. साधारण एक चमचाभर आपल्याला तेल पाहिजे.
आता त्यात जाईल थोडंसं हिंग, हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ. सो आता हे छान आपण मस्त मॅरिनेट केलंय, ते आपण सगळ्या अशा शेंगांना लावून घेऊया.
मॅरिनेट केलंय. हं.
हे लावेपर्यंत एका बाजूला हा तवा आहे तो इथे ठेवशील. Thank you. मी मध्ये मध्ये असं कामालाही लावतो सगळ्यांना, म्हणजे असं नको ना व्हायला की फक्त त्या बघतायत आणि मग गौराई म्हणेल की अरे आमच्या गौराईनी काही केलं नाही, असं नको व्हायला.
<laughs> ती बघते. <laughs> <laughs> बरोबर आहे.
आता आपण गॅस ऑन करूया.
करू मी?
हो चालेल ना.
हं.
सो अशा प्रकारे हे मॅरिनेशन अगदी सोप्या पद्धतीचं सगळं झालेलं आहे.
मग हं.
आता आपल्याला तेल घालायचं आहे ह्याच्यामध्ये थोडंसं, आणि ह्या मॅरिनेट केलेल्या ज्या शेंगा आहेत ना त्या आपल्याला ह्याच्यावरती थोड्याशा मंद आचेवरती छान भाजून घ्यायच्या आहेत तेलात.
हं. तेलात फक्त. पण त्या शिजतात?
हो, आपण वाफेवरती शिजवणार ना, ह्याच्यावरती झाकण ठेवणार आणि वाफेवरती शिजवणार.
ओके. हं.
आणि हा जो मसाला आहे तो टाकून द्यायचा नाही, त्याच्यात थोडंसं पाणी घालून मग आपण ते भाजीत वापरणार आहोत.
ओके.
येस, एका बाजूला हे छान होतंय, हे एका बाजूला ठेवूया.
हं.
आता आपण इथे मी म्हटल्याप्रमाणे शेवग्याचा पाला घेतला होता निवडून, तो आता आपल्याला कापून घ्यायचा. आपण स्वच्छ धुवूनही घेतला होता, आता तो आपण कापून घेऊया. खूप रफली कापायचा आहे, खूप बारीक असा नाही, तो आपण फक्त रफली त्याला कट द्यायचे. खरं तर शेवग्याचा पाला आणि शेवग्याची शेंग ह्या जे ताकद आपल्याला देण्यासाठीच जे हे काम करत असतं ना, आणि मला वाटतं की आपल्याकडे कृष्ण जन्मासाठी पण शेवग्याच्या पाल्याची भाजी आणि आंबोळी असते.
हं. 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 हो, पाल्याचं भाजी भाजीत. हं.
त्यामुळे त्या त्या ऋतूमध्ये मध्ये ते ते पदार्थ हे खाल्ले गेलेच पाहिजेत, हे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे.
पाहिजे.
आता आपल्याला काय करायचंय, पॅन चालू करशील गॅस?
येस.
येस.
हं.
पुन्हा तेल. अगदी सोपी आहे भाजी.
हो.
आता इथे फक्त आपण मिरचीला कट देऊया.
मिरची कोणती वापरायची असं नाही ना, की कोण
मी दोन्ही मिरच्या घेतल्या. हा, इथे आपण जरा कमी तिखट घेतलेली आहे, कारण मी थोडासा लाल मिरचीचा म्हणजे लाल तिखटाचा वापर करणार आहे.
हं. हं, बरोबर.
आणि मुद्दामून जरा मिरचीचे तुकडे मोठेच ठेवायचे, कारण पालेभाजीमध्ये असं होतं की पालेभाजी पण हिरवी असते, त्यामुळे पटकन मिरची खाल्ली जाते, त्यामुळे जरा मोठे ठेवले तर उत्तम.
हं. खाल्ली जाते. हं.
एका बाजूला मी लसूण घेतलेले आहेत पाच पाकळ्या, त्या सालासकटच आपल्याला फोडणीला द्यायच्या आहेत.
द्यायचे.
फक्त आपल्याला काय करायचंय की त्याला ठेचायची पण गरज नाही, फक्त घ्यायची सुरी आणि प्रेस करायचं.
ओके.
एवढ्याच पद्धतीने आपल्याला ह्या पाकळ्या थोड्याशा दाबून घ्यायच्यात, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता आपण मोहरी फोडणीला देऊया. कढीपत्ता दहा बारा पानं,
हं. मस्त एकदम तेल झ तापलेलं आहे आणि मग त्यामुळे मस्त फोडणी अशी तडतडते.
हो, लसूण, हिरवी मिरची.
हं.
पहिल्यांदा आता बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा.
हं. वाह!
फोडणीचा स्वाद आला पाहिजे, म्हणजे त्याचा त्याचा जो ठसका आहे ना तो करताना असा लागला पाहिजे, तर खूप छान वाटतं.
हं.
आता ह्याच्यात जाईल हळद,
हळद. हं.
लाल मिरची पावडर
हं.
आणि मुद्दामून मी इथे घेतली आहे ती आहे लाल बेडगी मिरची.
वॉव!
खूप छान वाटतं. आणि मुद्दामून मी काय केलं होतं, पहिला जो मूळ आपला फ्लेवर आहे तो त्याला द्यायचा आणि आता ह्या मिरच्या त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत.
क्या बात है!
एका बाजूला आपण हेही बघितलंच पाहिजे.
हं.
हे बघ,
वाह! म्हणजे असं छान खरपूस आपण हे खाऊ पण शकतो, राइट?
हो नुसत्याही, येस नुसत्याही खाऊ शकता तुम्ही, खूप छान त्याचा स्वाद लागतो.
कुरकुरीत लाग हं.
आणि हेच कॉम्बिनेशन मुद्दामून मला एकत्र करून दाखवायचं होतं की आपण आपल्यासाठी वेगवेगळे इनोव्हेशन असे केलेले पदार्थ खात असतो, पण bappa आणि गौराईला का नाही, म्हणून नैवेद्यासाठी हा कॉम्बिनेशन वाला पदार्थ,
है ना? <chuckles> येस.
म्हणजे पारंपरिक तर आहेच, पण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन
येस. तर मला वाटतं आता हे पण मस्त असं छान खरपूस परफेक्ट झालेलं आहे, है ना?
परफेक्टली. आता पुन्हा एक ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये, थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला मध्ये, थोडंसं बाजूला कर मसाला तो, राईट,
ओह! ओके. हं. हं.
अगदी थोडंसं तेल.
हं.
हे गरम व्हायला वेळ लागत नाही.
हं.
एकदा गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालायचंय.
ओह! पुन्हा फोडणी.
येस, आणि जिरं घात येस जिरं घातल्या घातल्या आपण हे जे बारीक पाला कापून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे.
पुन्हा जिऱ्याची फोडणी. हं. हं.
म्हणजे त्या जिऱ्याचा जो स्वाद आहे ना तो मस्त लागतो.
हं. वॉव! यार कमाल आहे, म्हणजे खूपच कमाल आणि सोपी रेसिपी आणि एकदम काहीतरी वेगळंच आज मी ट्राय करते.
येस, आता हे सगळं छान मिक्स करून घे.
आणि ह्या भाज्या शिजायला पण ना वेळ नाही लागत.
वेळ नाही लागत, पटकन शिजतात, खूप सोपे आहेत शिजायला, कारण एका बाजूला ह्या शेंगाही झालेल्या आहेत.
हं.
आता त्याही त्याच्यामध्ये जातील आणि जेव्हा दोन्ही एकदम शिजेल ना तेव्हा लाजवाब लागतं.
अच्छा, ही यामध्ये जाणार आहे शेंग.
हो,
ओह!
आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा भाजीत थोडासा गूळ घालायचा आहे, तो घालून घेऊया.
हं. हं. कोण म्हणजे गूळ कोणता, काळा गूळ की?
कोणताही चालेल, मी नॉर्मल गूळ घेतलाय. तुम्ही गूळ घालायचा नसेल, थोडीशी साखर घालायची असेल तरी चालू शकेल, पण शक्यतो गूळ घातला की छान वाटतो. आता गॅस बंद इकडचा, आणि आता या शेंगा ह्याच्यामध्ये जातील.
हं.
ते तेल आहे तेही त्याच्यामध्ये घालायचंय.
आणि ते मगाशी उरलेलं पाणी पण.
येस
वॉव!
येस येस. आणि आता मगाशी ज्या बाउलमध्ये आपण हे सगळं मॅरिनेट करून घेतलं होतं ना, त्याच्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं नावाला. आता हे सगळं आपण छान, येस, म्हणजे मसाला जो आहे ना तोही वाया जात नाही आणि त्याची चव लागली पाहिजे.
मिक्स करायचं आणि छान अ, तो निघाला पाहिजे आणि हं. आवाज किती मस्त येतोय ना हा?
त्याच्यावर तुला एक गंमत सांगू का?
हं.
म्हणजे मला सांगावंसं वाटतं सगळ्याच प्रेक्षकांना, स्वयंपाक ना ही अशी कला आहे की जी तुम्हाला म्युझिक थेरपी पण देते. फोडणी कराल तेव्हा वेगळा आवाज, जेव्हा फोडणी बंद होते आणि जेव्हा त्याच्यात भाजी पडते ना तेव्हा त्याचा आवाज ऐका, आणि प्रत्येक गोष्ट ही तुम्ही एन्जॉय करा.
हं, हं. ऐका वेगळा असतो.
सो अशा प्रकारे आपण ही भाजी शिजवत ठेवलेली आहे आणि अगदी पाच मिनिटात ही शिजेल आणि मग भाजी तयार.
झालंय का हे?
सगळं झालेलं असेल.
बघू.
हो, वाव,
वॉव! मस्त वाफ आली बाहेर. आणि छान अशी मस्त.
झालेली आहे. गॅस बंद करशील?
हं. आणि त्याचा सुगंध पण किती मस्त येतोय असं.
खूप छान येतो. सो आता आपण ही भाजी मस्तपैकी सर्व करून घेऊया.
हं.
म्हणजे शेवग्याचा पाला आणि शेवग्याची शेंग असं दोन्ही आपल्याला मस्त कॉम्बिनेशन मिळालेलं आहे.
हं. मला असं वाटतं आता ही आंबोळी सोबत वगैरे पण छान लागेल ना?
हो, खूपच छान लागेल.
म्हणजे फक्त भाकरीच किंवा चपाती नाही तर तुम्ही आंबोळी सोबत वगैरे पण ट्राय करू शकता.
भाजी झाली आहे मस्तपैकी, तांदळाची भाकरी पण तयार केली होती, तीही आलेली आहे.
हं.
आणि शेवटी आपण म्हणतो ना गार्निशिंग, आणि आपल्याकडे असं एक वरदान आहे ना गार्निशिंगसाठी, ओला नारळ, त्याच्याशिवाय सुख नाही.
हं. हं. आहाहा! वॉव! किती सुंदर वाटते ती. खो खोबरं टाकल्यावर किती सुंदर दिसताना किती सुंदर दिसते.
येस, परफेक्ट. म्हणजे म्हणतात ना नाजूक हाताने तेवढंच खोबरं टाकायचं, नाही तर पूर्ण जर सजवलं तर मला असं वाटतं की ती शेंगच दिसणार नाही.
हं.
त्यामुळे अशा पद्धतीने, हो वाव, म्हणजे गौराईला जो naivedya देतात तो मी सादर केलेला आहे आणि तो तुझ्या ताब्यात आहे.
<chuckles> क्या बात है! वाह!
ह्या अ, शोचा आवडता पार्ट म्हणजे त्याच्यावर ताव मारणं. मला खूप आवडतं टेस्ट करायला आणि मला नेहमीच असे वेगळे वेगळे पदार्थ चाखायला खूप आवडतात आणि ते तुमच्यासारख्या लोकांच्या हाताचे असतील तर क्या बात, हे आमचं नशीब आहे.
क्या बात है!
हम्म. हम्म. अशी मस्त ना गोड, कडवट गोड अशी छान टेस्ट आहे. मी हे ट्राय करण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. हम्म. एक नंबर. एक मिनिट मी अजून थोडं खाते.
<laughs> शेवग्याची पानं म्हटल्यावरती त्याचा कडवटपणा खरं तर न घालवता ती भाजी आपण कशा पद्धतीने सादर करू शकतो हे महत्वाचं आहे.
हम्म.
आणि तू जेव्हा म्हणालीस ना की त्याचा कडवटपणा आणि गोड हे जे कॉम्बिनेशन आहे ते महत्वाचं आहे.
क्या बात है. म्हणजे ही रेसिपी एवढी भारी आहे ना, मला माहिती नव्हतं की ही रेसिपी अशी वेगळ्या पद्धतीने आणि एवढी स्वादिष्ट बनवू शकते. खरंच खरंच मी स्वतः ही घर रेसिपी घरी ट्राय नक्की करणार आहे आणि तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा लवकर ट्राय करा. तोपर्यंत ह्याच्यावर मी ताव मारते आणि सगळं संपवून टाकते, कारण मला खूप आवडली ही रेसिपी.
क्या बात है!
<laughs> आणि
गणपती bappa मोरया आणि गौराईला खूप खूप नमस्कार.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्यासोबत सहभागी झालात, एवढा वेळात वेळ काढून एवढी छान रेसिपी आम्हाला दाखवली, त्यासाठी खरंच thank you so much sir आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर सर, जाता जाता तुम्हाला ही जय महाराष्ट्र ह्या दादरच्या दुकानातून छोटीशी भेट, अ, त्यांचं खूप सुंदर कलेक्शन असतं आणि मला हे तुम्हाला द्यायला खूप आनंद होतो. Thank you so much sir.
धन्यवाद, धन्यवाद.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya. Morya.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.